सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
शिवाजी महाराज की. शिवसेना आमदार महेंद्र शेठ थोरवे, तुम आगे बढ़ो.
लक्ष्मण वामन हडप, मोतीराम
स्वागत आहे सगळ्यांचं.
लक्ष्मण वामन हडप, दत्तात्रय वामन हडप, भास्कर गजानन हडप, योगेंद्र भास्कर हडप, अंकुश सावळाराम हडप, निवृत्ती लक्ष्मण हडप, विजय लक्ष्मण हडप, कैलास मोतीराम हडप, श्रीकांत हरिश्चंद्र हडप, संजय हरिश्चंद्र हडप, पंडित महादू हडप, तेजस बळीराम हडप, सखाराम हडप हडप, अरुण वसंत हडप, दिलीप वसंत हडप, यवते पंचायत समिती अभिषेक दिलीप हडप, स्वप्नील मनोहर हडप, सागर जनार्दन हडप, राकेश रमेश हडप, प्रथमेश प्रकाश हडप, अक्षय नेताजी हडप, विकास मधुकर हडप, तदनंतर सुवर्णा लक्ष्मण हडप, हिराबाई मोतीराम हडप, सुमन दत्तात्रय हडप, सुरेखा भास्कर हडप, भारती शिवाजी हडप, संगीता नेताजी हडप, योगिता निवृत्ती हडप.
स्वागत आहे. बाळासाहेब भवन येथे खालापूर तालुक्यातील नावंढे गावातील शिवाजी गजानन हडप, लक्ष्मण वामन हडप, मोतीराम वामन हडप, दत्तात्रय वामन हडप, नेताजी वामन हडप सर्वच गावातील नावंढे गावातील हे पाटील परिवार आज सर्वांनीच या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. मी सर्वप्रथम सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. बाई शिंदे, विजय भाऊ, महेश आणि समीर हडप असतील आणि आपण सर्व विठ्ठल मामा आणि आमचे सगळे आपण हडप परिवार, आपण सारेजण सातत्याने बऱ्याच दिवस या संदर्भात चर्चा सुरू होती आणि आज एकत्रपणे येऊन शिवाजी हडप आणि आपण सगळ्यांनी जो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे त्याबद्दल मी मनापासून सर्वांचं शिवसेनेमध्ये स्वागत करतो. शिवसेनेमध्ये नवीन जुना हा भेदभाव न करता सर्वांना सन्मानाची वागणूक शिवसेनेमध्ये दिली जाईल. खरं तर खालापूर तालुक्यामध्ये नावंढे गावामध्ये या प्रवेशाने शिवसेना अधिक बळकट होण्याचं काम त्या ठिकाणी होईल. एक मोठा परिवार हा आहे, आमच्या नात्याचाच सगळे आपले आहेत आणि विठ्ठल मामा असतील, महेश असेल, समीर असेल, हे सगळे सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करत होते आणि भाई शिंदेचं सुद्धा सातत्याने संपर्क या सगळ्या शिवसेनेच्या प्रमुख हडप परिवारांशी आणि पाटील परिवारांशी या ठिकाणी होता. आणि आज आपण सर्वांनीच या ठिकाणी एकत्रपणे प्रवेश केलेला आहे. पुढील काळामध्ये नावंढे गावामध्ये जी काही विकासाची कामे असतील त्या कामांसंदर्भात आपल्या सगळ्यांना विश्वासात त्या ठिकाणी घेतलं जाईल. आपल्या सगळ्यांच्या विश्वासावरच आपण नावंढे आणि संपूर्ण पंचक्रोशीमध्ये एक चांगल्या पद्धतीचा विकास आपल्याला कसं करता येईल हा प्रयत्न आपण एकत्रपणे करू. अनेक प्रोजेक्टसुद्धा आपण त्या परिसरामध्ये नव्याने त्या ठिकाणी आणलेले आहेत, अजूनही नव्याने आपल्याला त्या ठिकाणी प्रोजेक्ट त्या ठिकाणी घ्यायचे आहेत, परंतु आपलं सगळ्यांचं सहकार्य त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आज आपण जिल्हा परिषदच्या होऊ घातलेल्या निवडणुका समोर आलेल्या आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण शिवसेनेमध्ये रोज नव्याने आपण पाहत आहे की नव्याने रोज प्रवेश या ठिकाणी होत आहेत. मग उबाठाचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, जी दलबदरी आघाडी त्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि उबाठाने त्या ठिकाणी केलेली आहे, त्यामुळे सर्वसामान्य शिवसैनिकांना ही गोष्ट रुचलेली नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीचे असतील, उबाठाचे असतील, सर्वच लोक आज त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहेत. आपण सातत्याने प्रवेश होताना आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि त्यामुळे शिवसेनेची ताकद ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने पुढील काळामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुकांच्या माध्यमातून Shiv Sena, Bharatiya Janata Party, R P I हे एकत्रपणे या साऱ्या निवडणुकांना सामोरे जाणार आहे आणि आपलं पाठबळ फार मोलाचं त्या ठिकाणी नावंढे गावामध्ये या ठिकाणी राहणार आहे. आणि आपल्या माध्यमातून पुढील काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला मोठा फायदा सुद्धा आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी संघटनेला होणार आहे. त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला नक्कीच पुढील काळामध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता लागेल, जे सहकार्य लागेल, जी जी विकास कामे त्या त्या ठिकाणी करायची असतील या संदर्भात शिवाजीदादा हडप असतील आणि आपल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी काम केलं जाईल असं या ठिकाणी सगळ्यांना त्या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपण सगळ्यांचं मनपूर्वक शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिल्यांदा माझं मी नाव सांगतो, शिवश्री अंकुश सावलाराम आडप.
मी एक अ, संभाजी ब्रिगेडचा सच्चा कार्यकर्ता. परंतु काय झालंय, आज आज पक्ष पक्ष आणि सत्तेची गरज आहे. त्याच्यामुळं आपण अ, अनेक कामं करू शकतो. संघटनेच्या माध्यमातून एवढ्या वर्ष, बराच अ, वर्ष मी कामं केली, परंतु त्याचा काय फायदा झालेला नाही आहे. त्याच्यामुळं आज मी निर्णय घेतला. आज मला अ, आढळलं की अ, शिंदे गटाचे आमदार माननीय श्री अ, महेंद्र शेठ थोरवे यांच्या थ्रू यांनी यांचा जो कामाचा विकास आहे तो अ, निदर्शनास माझ्या आला आणि तो आम्ही पाहून आम्ही आमचा पाटील परिवार आम्ही आम्ही त्यांच्या पा मागे जाऊन आम्ही त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव.
आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.